किती दिवस वहिनी आपल्याकडे होता, आज आपण वहिनीकडे आलोय.
अरे वा,
वहिनी काय मला घेऊन नव्हती चालली ना, पण तू राईट सिग्नलचा लेफ्ट करून ठेव, लेफ्टचा राईट करून ठेव, म्हणजे नाही ना काही. त्यामुळे बदलापूरमध्ये असं घडतं की कॅफेमध्ये manchow सूप पिला जातो. हॉट चॉकलेट सोबत ही चीज बन मस्का पाव खाते. वो काय विषय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग नंबर एट मध्ये. सो आज आम्ही आलो आहे गारूकडे बदलापूरला, तिचा बड्डे आहे. सो बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही आलो आहे. मी आहे, स्नेहल आहे, दीदी आहे. सो बघूया आज काय मजा येणार आहे. आता आमच्या मम्मीकडची फॅमिलीचा काय विषय ते तुम्हाला कळणार आहे या ब्लॉगमध्ये.
तुम्ही बघाल.
सो पूर्ण ब्लॉग बघा शेवटपर्यंत. आम्ही आलो आहे गारूकडे, गारूचे रिॲक्शन बघूया. आम्हाला माहिती नाही आम्ही अचानक आलो. बघूया रिॲक्शन बघूया आपण.
हाय,
<laughs> डिंगली डिंगली डिंग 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 डिंगली. हाय.
तू वाट बघत होती का आमची?
किती दिवस वहिनी आपल्याकडे होता, आज आपण वहिनीकडे आलोय.
अरे वा,
वहिनी बघूया आता दिराचं काय मानपान करतायत.
काय हवंय तुम्हाला?
हे वांग वांग
स्पेशली तुमच्यासाठी वांग. बैगन.
काय आवडतं मला? काय आवडतं ते सांग.
काकाला काय आवडतं?
अरे इतना भी सच नहीं बोलना था, असं व्हेज मध्ये बोला, संकष्टी आहे.
काय आवडतं? काय आवडतं काकाला? कुरकुरीत.
हा मग असं बोल ना डिंगरे, कुरकुरी भेंडी बोल ना, कुरकुरी भेंडी बोल ना, बोल ना बोल ना बोल ना. खायला द्यायचा काहीतरी, चला.
काहीतरी काय देऊ? तुम्ही
मी ना देणार पैसे तुला.
हो मग येऊन जा.
येऊन दाखव. नाही बघ येतच आहे बघ. तुला कोणी दिले पैसे ते? हाय पैसे घेतले तुझ्या. असा विषय आहे की हे लोक चाललेले बाहेर, दीदी आणि तिची मैत्रीण वगैरे, पण मला घेऊन नव्हते चालले. आणि नंतर मला कॉल केला की तुम्ही तू ये म्हणून. म्हणजे बघा माझी पॉप्युलरिटी बघा तुम्ही लोक, मला घेऊन नव्हते चालले लोक. बघा काय झालं?
मैं क्यों नहीं बोल रहे हो? कुछ तो बोलो.
काय मला घेऊन नव्हती चालली ना पण तू? अरे पॉप्युलर आहे मी, पॉप्युलर.
जलवा है हमारा यहाँ.
असं असतं.
आपल्याला खास घ्यायला कोण आली बघ, वैदेही घोसाळकर.
मग वा वा. कशी आहेस?
मस्त, तू कसा आहेस?
मस्त, एकदम छान. बरं झालं आप बोलवलंस मला, तू तुझ्यामुळे आलो मी.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
चला कुठे जायचं?
हा काय
आता मजा बघ ना, बदलापूर मध्ये राहते ही. रस्ता विचारते मला आता इथून, मला माझ्या रस्त्याला दाखव.
आणि आता आपल्याला रोड
अरे राईट सांगून लेफ्ट नको मारू.
लेफ्टच घ्यायचा ना.
शिकवत असशील ना तर एक काम कर, ते राईट सिग्नलचा लेफ्ट करून ठेव, लेफ्टचा राईट करून ठेव. म्हणजे
कन्फ्युज जाते.
आणि गाडीत असं फीचर नवीन ऍड करून ठेव, पॉज वाला, कारण की तिला टर्न नाही मारता
ठीक है, क्या क्या बोला तूने?
करून ठेव पॉज वाला, कारण की तिला टर्न नाही मारतायत. मग पॉज
मला टर्न नाही मारता येत.
मग जर माणूस असेल मागे तर खड्ड्यात गेला तो, मी गाडी थांबवणार मधी, मी बाजूला थांबवणार, मग मी टर्न टर्न मारताना पण दहा मिनिटं घेणार त्यात.
Women.
कसं आहे, तुमच्याकडे काहीतरी असं वेगळं असलं पाहिजे आणि ते माझ्याकडे एकदम युनिक, ते युनिक आहे ना, मी युनिक.
काय हे वेगळं आहे? अरे जगा वेगळं आहे. ही आम्हाला बदला, ही आम्हाला फिरायला घेऊन आले.
किती हे खूप मोठं आतमध्ये आणलं बाहेर त्या साईडला पण होतं.
ही बघा फिरायला घेऊन आले. तिच्या ती राहते इकडे ना, राहतेस ना तू? ती ती इकडे राहते स्नेहल. आणि आता आपल्याला गुगलला शोधावं लागतंय कुठं जायचंय.
का राहते बदलापूरमध्ये, इथे सगळं आहे.
का राहते ही, का राहते ही? आणि मी हिला विचारलं की आपण कॅफेला जाऊ, ही मला मॅगडी सांगते. ही बघा, ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
दोनदा विचारलं कॅफे पाहिजे.
ती बोलते मॅगडी. शब्द संपले माझे.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
आम्ही आलोय आता कुठे स्नेहल? आपण कॅफेमध्ये आलोय ना, कॅफेमध्ये आलोय आम्ही. आणि गारू पण आहे. हिने गा दिदीनी सँडविच मागवलंय, स्नेहलनी मोमोज मागवले आणि हिला मंचाव सूप हवाय.
दीदी वाह दीदी, दीदी वाह दीदी.
नहीं नहीं, मतलब what is.
कॅफेमध्ये manchow सूप, काहीतरी नवीन काहीतरी नवीन ट्राय करायचं.
मला आधी कळालंच नाही.
म्हणजे असं बदलापूरमध्ये घडतं, मला माहिती नाही, बदलापूरमध्ये राहत नाही ना मी, त्यामुळे बदलापूरमध्ये असं घडतं की कॅफेमध्ये manchow सूप पिला जातो. कॅफेमधून आता बाहेर आलोय आम्ही आणि आता आलोय मस्तपैकी कुल्लड चहा प्यायला.
महाराज महाराज चाय
हिने आम्हाला सजेस्ट केलंय की महाराजा चहा इकडे यांच्या बदलापूर गाव, सॉरी बदलापूर शहरामध्ये फेमस आहे.
बदलापूर.
Sorry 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 शहर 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 म्हटलं.
तुझे काय रिॲक्शन आहे त्याच्यावरती?
छान आहे, नाही
ह्याच्यावर?
अरे सॉरी, दोन मिनिटं मला वेळ लागला. हे हॉट चॉकलेट आहे ना, हॉट चॉकलेट सोबत ही चीज बन मस्का पाव खाते.
वो क्या करता है रे तेरी तो।
बघा बघ, डिस्गस्टिंग म्हणजे स्मेल काही करू शकतो.
डिस्गस्टिंग.
चलो बाय बाय.
Bye bye.
चांगलं वाटलं तू फिरवलंस आम्हाला, परत भेटू.
Bye bye. Bye.
Bye bye.
Happy birthday. Thank you.
तिला उद्या बोलो घरी बर्थडे, बोलो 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 तिला.
येते.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Garu, happy birthday to you. Birthday झाला, बर्थडे झाला. काहीतरी बोल.
किती वर्षाची झालीस तू?
सहा वर्षाची झालीस. Happy birthday.
The next day.
दादा परत आपल्या ब्लॉग मध्ये आलाय. मागच्या वेळेस आतिश दादाला आपण विचारलं होतं नंबर वहिनींचा, पण वहिनी तुम्हाला त्याचा नंबर माहिती नाहीये.
त्यांनी फर्स्ट ब्लॉग मध्ये फक्त फर्स्ट अंक आणि लास्ट सांगितलेले, तेवढे मला पण माहिती. एट नाईन ना लास्टला वन झिरो
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
मधले नाही माहिती.
त्याला बंद करायला लागली.
काय काय बोलायचं तुला याच्यावरती आता? काय हे काय <laughs>
आलिया बोगासी.
अब मैं बोलता हूं तेरे को, मिल मेरे को कहीं बाहर.
लग्ना लग्नानंतरच्या गोष्टी कशा असतात
साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
हे असं असतं, काकडी सोलायला लागते. बरं दादा बघ, लग्न नाही करायचं.
मी मी तयारी करणार काय दाखवून देऊ मला बोलायला नको मला.
ते शिकून घे, शिकून घे, शिकून शिकून घे, शिकून घे, शिकून घे, याच्या शिकून घे.
मला बोलायला नको कोणी.
सगळे रेडी झाले. गारूचा बर्थडे आहे, तर गारूच्या बर्थडेचा थीम आहे एल्सा. एल्सा खूप आवडते गारूला. सो गारुनी बघा, ही बघा आमची एल्सा. आणि हा केक, केक कोणी बनवलाय पण?
गाडूने.
गारुनी बन <laughs> तुला बनवता येतो का? रेडी झालोय मस्त. का मग दादा लाइटिंग करतोय. हे गारूचं डेकोरेशन आहे बड्डेचं. नवीन इलेक्ट्रिशियन बोलवलंय खास. सगळे दादा लोक आले, सगळे बसलेत दादा लोक बड्डेला आले. हाय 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 कर. काय काय एंट्री? चला एंट्री झाली, एंट्री एंट्री सुरू झाली. बर्थडे गर्लची एंट्री, बर्थडे एंट्री होणार आहे आता. बर्थडे गर्ल येते बघा. आली वो आली आली एल्सा आली, एल्सा आली, एल्सा आली. Happy birthday to you, happy birthday Garu, happy birthday to you. Photo काढ.
ये
गारूला सायकल आहे. ए कोणी आणली सायकल?
गाऊ खुश झाली रे.
आई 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 आई.
सायकल कोणी आणली गाऊला?
हे कोणी आणली गारू सायकल? कोणी आणली तुला? मयूर काका. मयूर काकाने आणले का नक्की?
हे बाबांकडून मला पण घ्यायचंय.
मागे सर, तुझा काय कुठं
हे स्नेहल कडून आणि
तुझा काय कुठे मागे
हे बघ माझा छोटा
तू काका माझा फोटो काढ ना.
Cake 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 cake.
मी खाते ऑलरेडी.
मला पण विचारणार.
घ्या. काय काय पाहिजे?
हे ह्याच्यात काय असं समोसा बिमोसा काय नाही का?
आहे थोड्या वेळात देणार आहे त्याच्यामुळे नाही.
नाही ते तुम्ही मगाशी का काकडी कापत होते ते नाही का?
भाकरी आणि चिकन ठेवलं मला आम्ही समोसे नाही ठेवले.
काकडी कापत होते ते नाही आहे का?
नाही नाही.
तो काकडीवाला कुठे गेला? आतमध्ये जातो हा बाई. नाही, हा वाढेल ना, वाढ रे आतमध्ये चाललाय तो.
मी चाललो.
काय म्हणतोय दादा?
तू जेवलास का?
जेवायला मी नाही आता जेवतोय, तू जेवतोयस ना मस्त. कसं वाटतंय तुला जेवून बिवून वगैरे?
खूप छान जेवण झालेलं आहे, चांगला आस्वाद घेतो जेवणाचा.
हम्म. आमच्या योगेश दादानी आणलंय ते. आणि
हे ते जुन्या लग्नात ते असा असा घालतात
<laughs>
पहिले फोटो आले.
नाही नाही फोटो जेवताना नाही का जास्त जवळ कॅमेरा घेत आता असा एक कॅमेरा. सगळे जेवायला बसले दादा. हा आवडलं?
जगा ग जगा ग वाड्यावर
<laughs>
होय मयूर, तिला मी बोलली
हे पण त्याला वाट ना काहीतरी जेवायला.
हे ह्याला कोण वाढणार आहे?
खाली बस, खाली बस.
ह्याचं खाऊन तसाही फायदा नाहीये, मला बोलण्यातच टाइम जातो सगळा.
आतापेक्षा भोंगा मोठा. खाली बस. आतापेक्षा भोंगा वाढता येतो का?
मला
असं वाढतात का?
काय मिळणार याच्याबद्दल? काय मिळणार?
चांगला नवरा भेटत तुला.
नाही, मग नाही वाढत आहे. दुसरं काहीतरी चांगलं.
अरे चांगला ते पीस बीस घ्यायचा असतो.
मग काय? ए ए चांगला ना.
पण त्याच्यात आहेच नाही, तुला बघूनच लपले ते.
तुझ्या तू आली मला हाड वर आली.
<laughs> हो माय.
हा.
ठीक आहे, बंधू राजांना मी जेवण वाढते.
तुम्हाला तर व्हेज जेवायचं होतं ना?
नाही घे भात.
व्हेज भात खायचं होतं.
नाही घ्या अजून.
नाही आता बाई
रायता घे.
शिकवते स्नेहल तुला तो कसं वाढायचं.
ज्याला स्वतःला माहिती नाहीये.
गजब बेइज्जती है।
म्हणून शिकवते ना.
हा, आवडता मामा कोण आहे? मम्मी. मम्मी आई नाही विचारलं तुला रे, मामा मामा. हा, कोणता मामा आवडतो तुला? बास एक नंबर, हेच पाहिजे होतं मला. मितेश मामा आवडतो ना तुला? बोलून नाही ते बोलला तो. ए तुला मीच आवडतो ना रे? मी आवडतो ना तुला? आवडतो ना? हा. अरे किती खोटं असं तू लहानपणाकडनं काढलंस ना, तो खरंच बोलणार आहे, तो खरंच बोल. मुलं मुलं देवाघरची फुलं असतात, लक्षात ठेव. देव कोणता मामा?
ते मी आवडते बोल, लवकर बोल.
अरे, एक मिनिट.
आ
तिला विचार, तू कोण आहे? कोण आहे ती? ही कोण आहे? चल, मावशी बिवशी नाही ती.
हा. आता आता मावशी आहे, मेकअप काढल्यावर
मेकअप जरी काढला ना आई, मेकअप जरी काढला ना तरी पण मावशी तशीच्या तशी आहे. ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
आपण पण ओरिजिनल आहे बाय.
त्याला सांग, हे बघ ओरिजिनल पीस आहे ते बघ आम्ही.
बीच में ना बोल।
ही बारकी बारकी आता आपण आधी लॉलीपॉप खायचे आणि आता व्हेज खाते.
हा, ओके. ए लॉलीपॉप खाऊन झाले तुझे?
लॉलीपॉप खाऊन झाले असतील तिचे.
ही खाली बसले ती.
हा इथं आधी, अरे स्नेहल लॉलीपॉप खायची ना तू आधी? अरे सॉरी, तू आता व्हेजिटेरियन झाली ना.
क्या देख रहा है? हाँ?
Proud to be vegetarian. Proud to be.
पण आधी हे ही ठीक आहे, तू आधीपासून व्हेज व्हेज आहेस, तू काहीतरी करून वगैरे म्हणजे झाले पूजा वगैरे करून, हिचं काय संबंध आहे?
ती नाही, ती नाही, ती खायची, ती मला पण भरवायची. निगेटिव्हिटी.
निगेटिव्हिटी काय? मग तू स्वतः स्वतःतली निगेटिव्हिटी कशी घालवणार?
तिच्यातली तिच्यात शिरली. उगाच डिबेट करण्याच्या टॉपिक वर येतोय, त्यामुळे तू तो नको करू.
माझ्या डिबेटवाला माणूस आहे.
हो का सुरू?
हे बघ, तुला हेही माहितीये, तुला हेही माहितीये की मयूर दादा आणि स्नेहल जर डिबेटला उतरले तर ते खूप घाण होतं आणि त्याच्यामध्ये ते एकमेकांची उतरवून टाकतात, त्यापेक्षा तो डिबेट नको.
हो का सुरू?
त्यामुळे तुमची टीआरपी नाही येणार, आमचीच येणार.
टीआरपी ना.
आणि नंतर कानूरला जा.
सांगितलं कानूरला जायचं.
ओके, पण आधी घरी जा. पप्पा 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 एक दिवस एक दिवस पप्पाला पाठव स्कूलमध्ये, काय होतं?
हा बघा, हा हा पोरांना हा पोरांना भडकवतो.
ऍक्टिवा.
हा हाच तो
हा बरोबर.
हा हा
हाच तो हा मुलांना भडकवतो. ह्याचं बघायचं आता काय
आता आधी कुठे
हा
होणार आहे
जाणार?
ह्याचं
फ्युचर मध्ये.
आधी कुठे जाणार?
ह्याचं लग्न होणार आहे, म्हणजे दुसऱ्यांच्या पोरांना भडकवतो हा.
आधी घरी, नंतर काय करणार?
हे बघून ठेवा, हा व्हिडिओ बघा तुम्ही.
बघा बघा बघा, लग्नाचे व्हिडिओ पण बनवणार तेव्हा बघा ह्याची मजा घेऊ आपण.
आधी घरी जाणार, नंतर काय करणार? हा, नंतर, हा नंतर कपडे भरणार, नंतर
त्यांनी
हा बरोबर.
किती किती इयर्सची झाली तू? सिक्स इयर्सची झाली. आणि मग आता तुला गिफ्ट गिफ्ट किती भेटले?
एक फाय भेटले, एक वन भेटलं, अजून
हा ओके.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
एल्साचे गिफ्ट आले का?
हा.
एल्सा आवडते तुला? ओके.
एल्साचे गिफ्ट कोणी कोणी दिले?
गिफ्ट कोणी कोणी कोणते गिफ्ट आवडले तुला? पिगी बँक आवडली का? हा, आम्ही दिलेली ती.
काही खोटं बोलते, कारण मी आणली आहे ती.
ये बुड्ढा मेरे बीच में बहुत बोलता है.
फक्त ह्या सगळ्यांनी दिलं, मी आणि आई गेलेलो आणायला.
गारू कोणी आणले? कोणी आणले?
हे काय हे?
मी तू काका. Bye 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 bye. पप्पी दे मला, चल उकर बाय बोल ब्लॉग मध्ये, चल Bye.
Bye bye.
गारूचा बर्थडे झालाय आता मस्त. आता गारू सिक्स इयर्सची झाली. गारूला आता नवीन कॅरम पण आला गारू. चल लाईक
लाईक करा आणि सबस्क्राईब करा,
आणि
कमेंट करा
चॅनलला शेअर करा.
शेअर करा. ओके चला बाय बाय. आम्ही चाललो आता घरी.
आणि आवडला का व्लॉग तुम्हाला सांगा. आणि तुम्ही कमेंट नाही करत, आम्ही खूप वेळा व्लॉगमध्ये बघितलंय. कमेंट ह्यासाठी करा की आम्हाला समजलं पाहिजे की तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये काय पाहिजे आणि काय असलं पाहिजे वेगळं म्हणून
ओके कमेंट करा नक्की. स्नेहलचं ऐका, स्नेहल ऐक बोलते म्हणून ऐका आणि आपला विषय तो लांब लांबपर्यंत पोहोचवा.
शेअर करा. Yes.
Bye bye, good night.